मेल एक्सप्रेस गाड्यांमध्ये प्रवाशांचे सामान चोरणाऱ्या शातीर चोराला कल्याण रेल्वे गुन्हे शाखेने अटक केली आहे. आरोपीकडून सोन्याचे दागिने, मोबाईल फोन, घड्याळ आणि आयपॅडसह एकूण चार लाख छप्पन्न हजार चारशे तीस रुपयांचे साहित्य जप्त करण्यात आले आहे. या अटकेमुळे सहा प्रकरणे उघडकीस आली आहेत. माहितीनुसार बावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी मंगलोर रेल्वे स्टेशनहून निघालेल्या गाडी क्रमांक बावीस सहाशे त्रेपन्न निजामुद्दीन एक्सप्रेसच्या बी थ्री बोगीमध्ये प्रवास करणाऱ्या महिला प्रवाशाचे पर्स कोपर रेल्वे स्थानकाजवळ चोरीस गेले होते. या प्रकरणाची तक्रार डोंबिवली रेल्वे पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली होती. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या आदेशानुसार कल्याण युनिट तीन गुन्हे शाखा लोहमार्ग मुंबईने विशेष योजना आखून साध्या वेशात मेल एक्सप्रेस गाड्यांमध्ये गस्त घालण्यास सुरुवात केली. गुप्त माहितीनुसार आरोपी सहिमत अंजोर शेख, वयवर्षे एकोणतीस, राहणार रबाळे, नवी मुंबई याला बदलापूर शहरातून अटक करण्यात आले. चौकशीत आरोपीने चोरीची कबुली दिली. जप्त करण्यात आलेल्या साहित्यामध्ये सोन्याचे दागिने, मोबाईल फोन, आयपॅड आणि घड्याळांचा समावेश आहे. या कारवाईचे नेतृत्व पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र शिसवे, पोलीस उपायुक्त मनोज पाटील आणि सहाय्यक पोलीस आयुक्त राजेंद्र रानमाले यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस अधिकारी रवींद्र ठाकूर हे करत आहेत.
अ, दिनांक बावीस तीन दोन हजार पंचवीस रोजी अ, निजामुद्दीन एक्सप्रेसने एक महिला प्रवासी प्रवास करत असताना त्यांच्या झोपेचा फायदा घेऊन त्यांच्या डोक्याखालील पर्स चोरी झाल्याची तक्रार डोंबिवली पोलीस स्टेशनला दाखल झाली होती. त्यावरून आमची कल्याण क्राईम ब्रँचची टीम पी एस आय चौगुले यांच्या नेतृत्वाखाली काम करत होती. त्यांनी सदर गु- गुन्ह्याचा तपास करण्यासाठी तसेच या प्रकारचे असे अ, चोरी झालेले गुन्हे यांचा तपास करण्यासाठी साध्या गणवेशात वेगवेगळ्या वेगवेगळ्या ठिकाणी गस्त घालून अ, तपास केला. त्यांना दिनांक चोवीस तीन दोन हजार पंचवीस रोजी गुप्त बातमीदाराद्वारे माहिती मिळाली की अ, बदलापूर शहरातील एक अ, संशयित आरोपी येणार आहे. त्यावरून त्यांनी सापळा रचून सईमत अंजूर शेख यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने त्या तो गुन्हा तसेच इतर टोटल सहा गुन्हे चोरी केले असल्याचे सांगून त्याच्याकडून सोन्याचे दागिने, मोबाईल फोन, आयपॅड, घड्याळ असे एकूण चार लाख छप्पन हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे.
त्या कोण आहे, कुठला आहे, याच्यात किती गुन्हे आहेत?
सईमत अंजूर शेख हा अ, रबाळे येथे राहतो. त्याच्यावर यापूर्वीचे पण वेगवेगळ्या ठिकाणी गुन्हे दाखल आहेत. आता टोटल सहा गुन्हे उघडकीस आलेले आहेत.
तर कशा प्रकारे चोरी करतो?
हा झोपलेल्या प्रवाशांचे, रेल्वे प्रवासी जे प्रवास करतात त्याच्या झोपेचा फायदा घेऊन त्यांचे सामान चोरी करणे, मोबाईल चोरी करणे ही त्याची मोडस आहे.